मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की जर तुम्हाला खरंच comeback करायचं असेल तर एक्झॅक्टली कुठल्या Steps फॉलो करायच्या त्याच्यावरचा व्हिडिओ मी घेऊन येईन. आणि comebackचा जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला त्याला इतका प्रचंड आणि छान प्रतिसाद तुम्ही लोकांनी दिला की एक गोष्ट जाणवली की कित्येक वॉरियर्स असे आहेत ज्यांना खरंच comeback करायचं आहे पण एक्झॅक्टली काय करायला पाहिजे हे समजत नाही आणि म्हणून कुठेतरी ते गोंधळलेले. तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे की एक्झॅक्टली तुम्ही comeback कसं कराल. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर तुम्ही पहिल्या व्हिडिओला कमेंटमध्ये सांगितलं I am warrior, I am ready, let's go for it. याच्यातच तुम्ही अर्धी लढाई जिंकलाय, कारण तुम्ही ऑलरेडी हे डिसाईड केले की तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं आहे, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे. पण फक्त इतकं म्हणणं पुरेसं आहे का, किंवा मी फक्त इतकं म्हटलं म्हणून लगेच माझं अस्तित्व निर्माण होईल का? नाही. याच्यासाठी काही Steps फॉलो करायच्या आहेत आणि त्याच्यातली सगळ्यात पहिली अँड मोस्ट इम्पॉर्टंट स्टेप, कारण या स्टेपवरतीच ठरणार आहे की पुढच्या सगळ्या गोष्टी तुमच्या कशा जातील, म्हणजे डिसाईड, म्हणजेच निर्णय घ्या. आता हा कुठला निर्णय घ्यायचा आहे, नक्की काय डिसाईड करायचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही ऑलरेडी ठरवलं असेल व्हिडिओ पाहिल्यापासून, बट स्टील मी असं म्हणेन की स्वतःला परत एकदा विचारा, मला माझ्या लाईफमध्ये खरंच मी जो विचार दोन दिवसांपासून करत आहे ते करायचं आहे का? आणि जर करायचं असेल तर मनाची ही तयारी ठेवा की कितीही मोठं संकट आलं आणि काहीही झालं तरी मला हे करायचंच आहे. म्हणजे डिसिजन जर घेतला तर तो एकदा असा घ्या की काहीही झालं तरी तुम्ही डिमोटिवेट नाही होणार. नव्याचे नऊ दिवस जसे असतात तसं न करता शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत, जोपर्यंत तुम्ही ते अचीव करत नाही तोपर्यंत तुमचा उत्साह तसाच राहील. याच्यासाठी डिसिजन घ्या. भले तो डिसिजन घेण्यासाठी आणखी थोडा वेळ लागू द्या, पण एकदा ठरवलं की त्याच्यावरती ठाम राहायचं. बरं, फक्त इतकंच ठरवायचं आहे का? नाही, तुमचा व्हाय क्लिअर असायला पाहिजे. तुम्ही जर एखादं गोल ठरवलंय, तुम्ही जर एखादी गोष्ट करायची ठरवली आहे तर ती तुम्हाला का करायची आहे ना, हे तुमचं फिक्स असायला पाहिजे. मी मागे एका लेक्चरमध्ये सांगितलं होतं की तुमचा व्हाय काय आहे तुम्हाला टाईप करून पाठवा, आणि मला खूप वॉरियर्सनी त्याच्यावरती कमेंट करून सांगितलं होतं की या या तीन गोष्टी आहेत ज्याच्यासाठी मला पोस्ट मिळवायची, या या तीन गोष्टी आहेत ज्याच्यासाठी मी हे स्वप्न पाहिले. अँड रिअली त्या तीन गोष्टी तुम्ही परत एकदा रिकॉल करा. जर तुम्ही आधीच्या व्हिडिओला मला कमेंट केली असेल तर, जर नसेल केलं तर आत्ता तुम्ही तुमचा व्हाय काय आहे, ॲटलिस्ट एक तरी कारण की ज्याच्यासाठी तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं किंवा जे काय जे काही स्वप्न आत्ता तुम्ही पाहताय ते तुम्हाला करायचं आहे, तो व्हाय तुमचा कमेंटमध्ये लिहून पाठवा. रिझन हे आहे, होतं असं की तुम्ही एक व्हिडिओ पाहिलात, तुम्ही खूप छान फ्रेश झालात, तुम्ही मोटिवेट झालात, चार्ज झालात, तुम्हाला असं वाटलं अरे आत्ता काय मी अख्खी दुनिया उलथवून टाकेन.
पण तो जोश काही कालावधीसाठीच राहतो. आणि जर तुम्हाला कायमस्वरूपी त्याच जोशमध्ये, त्याच डेडिकेशननी, त्याच डिटर्मिनेशननी अभ्यास करायचा असेल किंवा तुम्ही ज्या पण फील्डमध्ये काम करणार आहात त्याच्यावरची मेहनत घ्यायची असेल तर तुमचा व्हाय क्लिअर असायला पाहिजे की मला हे का करायचं आहे. जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये बोलले की गृहिणींच्या बाबतीत या सगळ्या गोष्टी होतात. सो तुमचा व्हाय जर क्लिअर असेल की मला माझ्या बाबतीत कधीही डिसिजन घेता आला नाही, पण मला माझ्या मुलाच्या बाबतीत निर्णय घ्यायचे आहेत, हे जर तुमचं फिक्स असेल तर ते लिहून ठेवा. अशी तीन कारणं शोधा ज्याच्यासाठी तुम्ही तुमचं जे ध्येय डोळ्यासमोर ठेवले ते तुम्हाला अचीव करायचं आहे आणि ती तीन कारणं तुमचा व्हाय कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा, कारण याने तुम्हाला सुद्धा एक खात्री मिळेल की हां, मला या या गोष्टी करायच्या आहेत. ठीक आहे. त्याचबरोबर हे जे काही तुमच्या व्हाय म्हणजे ज्या काही गोष्टी तुम्ही लिहून ठेवलेल्या असतील, जे काही कारणं असतील, हे डेली बेसिसवरती वाचा. डेली बेसिसवरती स्वतःला आठवण करून द्या की मी सुरुवात कशासाठी केली आहे. ज्यावेळेला आपण सुरुवात कशासाठी केली हे आपल्याला आठवतं ना, त्यावेळेला आपल्याला शेवटपर्यंत टिकणं सोपं जातं. म्हणजे एखादं रिलेशन जर असेल जे की खूप सुंदर होतं खूप कालावधीसाठी, पण नंतर काही कारणास्तव त्यांच्यामध्ये दुरावा येत गेला आणि ते जर नातं तुटणार असेल तर एक वाक्य नेहमी सांगितलं जातं की एकमेकांपासून कायमचे दूर होण्यापूर्वी एकमेकांना हा प्रश्न विचारा की इतके दिवस तुम्ही सोबत का होतात. सेम तसंच जर तुम्ही आत्ता सुरुवात करताय तर स्वतःला या गोष्टीची कायमस्वरूपी आठवण करून द्या की तुम्ही सुरुवात का केलेली आहे. आणि ज्या ज्या वेळेला तुम्हाला हे आठवेल की मी या या गोष्टीमुळे सुरुवात केलेली आहे, ते कारण काहीही एखादं निगेटिव्हसुद्धा असू शकतं. फॉर एक्झाम्पल, मे बी मी माझ्या लाईफमध्ये अशी काहीतरी घटना घडलेली आहे की ज्याच्यामुळे मी अतिशय म्हणजे असं अगदी डिप्रेशनमध्ये जाण्यासारखी माझी सिच्युएशन झाली आहे, किंवा मला इतकं लाईफमध्ये कधीच फील झालं नसेल इतकं मला एकटं वाटतंय, किंवा मला लाईफमध्ये पहिल्यांदाच जाणीव झाली की यार आपली तर कोणाला किंमतच नाही आहे, आपली तर व्हॅल्यूच नाही आहे. तो अपमान असेल, ते वाईट वाटणं असेल, तो त्रास झालेला असेल, मे बी एखादी चांगली गोष्ट असेल, what ever it is, ते रिझन लिहून ठेवा. कारण ज्या ज्या वेळेला ती सिच्युएशन तुम्हाला आठवेल त्या त्या वेळेला तुम्ही उठाल आणि लढायला लागाल. म्हणजे मी लढायला तयार आहे हे फक्त त्या गोष्टीचा इम्पॅक्ट असेपर्यंत म्हणणं सोपं असतं, पण त्याच्यामध्ये टिकून राहणं हे कठीण असतं. त्यामुळे पहिल्यांदा तर निर्णय घ्या, तुमचा व्हाय क्लिअर करा आणि त्याच्यावरती काम करायला लागा. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे एक्झॅक्ट गोल जे आहेत तुमचे ते सेट करा. आता एक्झॅक्ट गोल म्हणजे काय, निश्चितता असली पाहिजे त्याच्यामध्ये. आता ज्यावेळेला तुम्ही एक्झॅक्ट गोलबद्दल बोलताय, तुमचं अल्टिमेट गोल जे असेल, फॉर एक्झाम्पल कोणीतरी कंबाईंड ग्रुप बीची एक्झाम देतं आणि मला त्याच्यातून P S I, S T I, S O कुठली तरी एक पोस्ट मिळवायची आहे, हे माझ्या डोक्यामध्ये फिक्स आहे, किंवा मला टीचर व्हायचं आहे हे माझ्या डोक्यामध्ये फिक्स आहे, किंवा मला क्लास वन ऑफिसर व्हायचं आहे हे माझ्या डोक्यामध्ये फिक्स आहे. बट फक्त तितकं म्हणून काही होत नाही. मी जे यापूर्वी पण तुम्हाला वॉटर मॅ जे काही मॅजिक वॉटर टेक्निक जे काही होतं व्हिज्युअलायझेशनचं किंवा मॅनिफेस्टेशनचं, त्या टेक्निकमध्ये ज्या गोष्टी मी सांगितलेल्या, तुमचे गोल्स, गोल म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की तुमचे टार्गेट्स सेट असायला पाहिजेत. जसं की जर तुमचं अल्टिमेट गोल असेल की मला क्लास वन ऑफिसर बनायचं आहे किंवा मला ग्रुप बीमधून एखादी पोस्ट काढायची आहे, तर त्याच्यासाठी काय तुम्हाला करावं लागेल त्याचे तुमचे टार्गेट सेट असले पाहिजेत. जसं की एवढा एवढा स्कोअर आहे जो मी करणं गरजेचं आहे, तर एक्झामची रिक्वायरमेंट काय आहे, त्याचा सिलेबस काय आहे, तो तुम्ही पाहणं गरजेचं असेल. तो सिलेबस पाहिल्यानंतर तो सिलेबस कंप्लीट करणं, किंवा जर आत्ता माझ्याकडे इतकाच वेळ आहे ज्याच्यामध्ये कंप्लीट सिलेबस नाही होऊ शकत, बट स्टील मला एवढा जर स्कोअर करायचा असेल, what are the ways, असे कुठले मार्ग आहेत ज्याच्याने मी तिथंपर्यंत पोहोचू शकेन. आणि हे सगळं तुम्हाला तुम्ही टॉपर्सचे इंटरव्ह्यू ऐका, ज्या लोकांनी फर्स्ट अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक केली आहे त्यांचे ऐका, ज्या लोकांनी खूप अशा काय म्हणतो आपण त्याला प्रतिकूल परिस्थितीमधून तिथंपर्यंत पोहोचलेले आहेत अशा लोकांना ऐका आणि डिसाईड करा. पण फक्त ऐकत बसू नका. मी असे लोक पाहिलेत जे भरमसाठ व्हिडिओज, भरमसाठ इंटरव्ह्यूज ऐकतात पण ॲक्च्युली इम्प्लिमेंट काहीच करत नाहीत. तुमच्याकडे ऑलरेडी टाईम कमी आहे, तुम्ही खूप लेट परत सुरुवात केलेली आहे. ऑब्वियसली तुम्हाला जाणीव झाली ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, पण आत्ता सुरुवात केली आहे तर मग तुमच्या ॲक्शन्स क्विक असल्या पाहिजेत, पटपट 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 डिसिजन तुम्हाला घेता आले पाहिजेत. ठीक आहे. सो तुम्हाला ॲक्च्युली काय करायचं आहे, डेली बेसिसवरती ते टार्गेट सेट करा, तुमचे छोटे छोटे टप्पे जे असतील ते सेट करा अँड then त्याच्यावरती काम करायला लागा. ठीक आहे. त्यानंतर आता हे तुम्ही निश्चित केलं, आता याच्यावरती काम करायला लागा. ठीक आहे, स्टार्ट वर्किंग ऑन it. आता हे कसं कराल तुम्ही, जसं मी म्हटलं की तुम्ही समजा तुमचं गोल डिसाईड केलेलं आहे, तुम्ही तुमच्या ज्या काही जे काही टार्गेट्स आहेत छोटे छोटे ते तुम्ही सेट केलेले आहेत. मी सेट केले आणि ठेवून दिले आणि नंतर माझ्या लक्षातच नाही की मला काय करायचं आहे. नो, जर मी टार्गेट सेट केले तर ऑब्व्हियसली ते मला कंप्लीट करणं गरजेचं आहे. सो त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुमची एक टू do list बनवावी लागेल. आणि खूप लोकांचं हे मी पाहिले की टू do list तयार असते पण ते फॉलो करत नाहीत. हे तुम्हाला करायचं नाही आहे. तुमच्याकडे एक टू do list, एक चेकलिस्ट असली पाहिजे की एवढ्या एवढ्या दिवसांमध्ये मला हे हे करायचं आहे आणि तुमचं ते काम झालं की तुम्ही त्याला टिक मार्क कराल, तुमचं दुसरं काम झालं की तुम्ही त्याला टिक मार्क कराल. हे ही एक सवय लावून घ्या, कारण ज्यावेळेला ही सवय तुम्हाला लागते ना त्यावेळेला तुमची कामं पेंडिंगला पडत नाहीत. आणि जरी ती पेंडिंगला पडली असतील तरी तुम्ही कुठलाही जो तुम्हाला मोकळा वेळ मिळालेला असतो ना तो वाया घालवत नाही किंवा त्या वेळेमध्ये तुम्ही टाइमपास करत नाही, कारण तुमच्याकडे टू do list असते आणि ती तुम्हाला आठवण करून देत असते की आत्ता रिकामा वेळ मिळाले ना, हे काम पेंडिंगला आहे, चल आपण हे कंप्लीट करून घेऊयात. त्याच्यासाठी तुमच्याकडे एक टू do list किंवा चेकलिस्ट असली पाहिजे आणि त्याच्यासाठी आधी तुम्हाला निश्चित करता आलं पाहिजे की तुम्हाला एक्झॅक्ट कुठल्या स्टेप्सनी जायचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही कंबाईंड ग्रुप बीची एक्झाम देणार आहात तर तुमच्या Steps फिक्स असल्या पाहिजेत की हां मी आधी सिलेबस रीड करून घेईन, लिहा टू do लिस्टमध्ये सिलेबस रीड करणे, Then me P Y क्यूचं overlook करेन, फक्त पी वाय क्यू ओव्हरलुक करणे, बट अगेन तुम्हाला त्याच्यामध्ये थोडं खोलात जावं लागेल की कुठल्या सब्जेक्टचे करायचे आहेत, कुठल्या इयरचे करायचे आहेत. टू do लिस्टमध्ये इयर नोट डाऊन करा, सब्जेक्ट नोट डाऊन करा. समजा पॉलिटी आहे, मी दोन हजार चोवीसचे पी वाय क्यू आधी पाहणार आहे, then दोन हजार तेवीस, then दोन हजार बावीस, then दोन हजार एकवीस. चला मला सुरुवात करायची, थोडं लेट झालं, मी पहिल्यांदा फक्त तीन किंवा चार वर्षांचे तरी पी वाय क्यू पाहीन. टू do लिस्टमध्ये मेन्शन करा. तुमचं काम करताना जर ते झालं की लगेच त्याला टिक मार्क करा. मी पॉलिटीनंतर कुठला सब्जेक्ट घेणार आहे हे तुमचं फिक्स असलं पाहिजे. एक्झॅक्टली एक्झामसाठी जर तुम्ही करत असाल तर त्याच्यासाठी मी आधी खूप सगळे videos बनवलेले आहेत की तुमचं टार्गेट कसं सेट करायचं आहे, त्या स्कोअरपर्यंत कसं पोहोचायचं. पण हे फक्त आणि फक्त त्या एक्झामपुरतं मर्यादित नाही आहे. मी ओव्हरऑल तुमच्या लाईफच्या दृष्टीने बोलते की एखादी गृहिणी आहे, तुमच्यासाठी फक्त ही एक्झाम म्हणजे तुमची लाईफ नाही असू शकत. कदाचित तुम्ही दुसऱ्या कुठल्या तरी फील्डमध्ये सुद्धा चमकू शकतात. कारण एम पी एस सीची एक्झाम अशी आहे की तुम्ही इकडे येताना हां डेफिनेटली ही एक्झाम क्रॅक केल्यानंतर तुमची लाईफ चेंज होते, नो डाऊट अबाउट it, पण थोडासा टाईम याच्यामध्ये जास्त जाणार आहे. मग दुसरी कुठली गोष्ट आहे का, माझ्याकडे असं कुठलं स्किल आहे का, माझं म्हणजे माझ्यामध्ये असणार ते पॅशन आहे का की मी एखादी गोष्ट आधीपासून करत होते आणि आत्ता मी ती वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती नेऊ शकेन का. फॉर एक्झाम्पल, कोणाला फॅशन डिझायनिंगची फार आवड होती पण ते कुठेतरी मागे सुटलंय. मग आत्ता जर मला फॅशन डिझायनिंग करायचं म्हटलं किंवा मग मला ऑनलाईन त्याच्यामध्ये काही करता येईल का, माझ्यासाठी कुठले प्लॅटफॉर्म्स अवेलेबल आहेत, हे तुमचे गोल्स सेट होतील आणि तुमची एक टू do list बनेल. सो तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये असाल, एखादी गृहिणी आहे, आत्तापर्यंत काही नाही, मी फक्त जस्ट नॉर्मली शिलाई काम करते, माझ्याकडे ज्या काही माझ्या आजूबाजूच्या असणाऱ्या असणारी घरं आहेत तिथल्या ज्या काही लेडीज आहेत त्यांचे ब्लाऊज असतील किंवा त्यांचे ड्रेस असतील ते मी शिवते, पण मला थोडंसं मोठ्या लेवलला काम करायचं आहे. ऑनलाईन सर्च करा की मला कुठे अपॉर्च्युनिटी आहे. मी मी स्वतः जे काही कपडे वगैरे शिवलेले आहेत, जे काही ड्रेसेस आहेत, नवीन डिझाईन्स आहेत, त्या मी ऑनलाईन कुठे सेल करू शकते का? असे मार्ग शोधा. तुम्ही शोधायला लागलात ना, जे तुम्हाला हवं ना एक्झॅक्ट ते तुमच्या समोर येत जाईल आणि ते वेगवेगळ्या मार्गांनी येत जाईल. सो तुमचं आधी म्हणून तर मी म्हटलं की निर्णय घ्या, तुमचा व्हाय क्लिअर करा, एक्झॅक्ट काय करायचं ते ठरवा आणि त्याच्यानुसार तुमची टू do list बनवा. त्याच्यानंतर पुढे जर गेलो आपण व्हिज्युअलायझेशन, मी याच्यावरती खूप जास्त विश्वास ठेवते. रिझन हे आहे की ज्या वेळेला पण एखादी गोष्ट मी व्हिज्युअलाय मे बी इथे झेड असेल, एस असेल, I am so sorry, तर ज्या वेळेला पण एखादी गोष्ट आपण व्हिज्युअलाइज करतो ना तर ती गोष्ट आपल्या लाईफमध्ये खरंच घडायला लागते. आणि हे मी खूप वेळा एक्सपिरियन्स केले, न कळतपणे खूप निगेटिव्ह गोष्टी मी माझ्या लाईफमध्ये अट्रॅक्ट केल्यात. मग ते म्हणजे फिजिकल गोष्टी असतील, जे काही हेल्थ रिलेटेड इश्यूज असतील, मेंटली तर ऑब्व्हियसली मी केलंतच केल्यात, कारण जे लोक ओव्हर थिंकर असतात तर खूप ठिकाणी आपण मोस्टली निगेटिव्ह ओव्हर थिंकिंग करतो. तर माझ्या बाबतीत असं खूप वेळा झालं आहे, बट मी ते खूप कंट्रोल केलं. अँड then I realise की ज्यावेळेला मी त्याच्यावरती काम केले किंवा मी पॉझिटिव्ह गोष्टींकडे वळले त्यावेळेला ऑब्व्हियसली पॉझिटिव्ह गोष्टी म्हणजे ऑल ऑफ सडन असे चेंजेस झालेत. इवन म्हणजे सिच्युएशनमध्येच नाही, माणसांमध्ये पण ते चेंजेस जाणवतात की यार कालपर्यंत हा माणूस असा वागत होता, आज हा माणूस अचानक असा कसा वागायला लागला. त्या माणसांचा नजरिया, त्या माणसांनी आपल्याला रिस्पेक्ट देणं, त्यांचं आपल्याबद्दलचं मत, या सगळ्या गोष्टी बदललेल्या आपल्याला जाणवतात. सो तुम्हाला अल्टिमेट तुमच्या लाईफमध्ये जी गोष्ट हवी आहे ना, तुमचं फायनल गोल असेल किंवा डेली बेसिसवरती जी गोष्ट तुम्ही ठरवलेली असेल, तुम्हाला कसं फील करावं असं वाटतं. जसं की मला रात्री बसल्यानंतर रिलॅक्स फील करावं असं वाटतं, अरे छान मी आज हे हे लेक्चर केलं, आज मी हा हा व्हिडिओ केला, माझ्या क्लासच्या मुलांचे जे लेक्चर्स होते चॅलेंजमधले, माझा हा आज हा टॉपिक पण क्लिअर झाला. सो त्याच्यानंतर जे एक रिलॅक्स असतं आणि प्लस मी स्वतःसाठी पण वेळ काढू शकले, तो वाला जो फील असतो ना, जरी तुम्हाला तो मिळाला नसेल दिवसभरामध्ये तरी तो फील घ्या. नेक्स्ट डे पहा, सकाळी उठल्या उठल्या परत एकदा ती गोष्ट व्हिज्युअलाइज करा, डे तुमचा भन्नाट जाईल, खूप सुंदर जाईल. आणि सगळ्या गोष्टी ज्याला तुम्ही व्हिज्युअलाइज करता तुम्ही त्याच्यावरती ॲटोमॅटिकली ॲक्ट करायला लागतात, तुम्ही त्या पद्धतीने वागायला लागतात, कारण तुम्ही त्या गोष्टी, तुम्हाला त्या गोष्टी हव्या असतात आणि त्या गोष्टी हव्या असतात म्हणून तुमच्याकडून गोष्टी पण अशा घडतात, तुमची कृती पण तशीच होते जशी त्या गोष्टींसाठी आवश्यक आहे आणि मग त्या गोष्टी तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करतात. सो व्हिज्युअलाइज करणं फार गरजेचं आहे. डेली बेसिसवरती व्हिज्युअलाइज करा. सकाळी उठल्या उठल्या कुठलीही धांदल गडबड न करता ॲटलिस्ट पाच मिनिट द्या स्वतःला. आहे असं अंथरुणामध्ये बसा किंवा उठा, बाहेर जा, छानपैकी वातावरणामध्ये पाच मिनिट स्वतःला द्या आणि त्या पाच मिनिटांमध्ये तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काय हवंय, तुम्ही स्वतःला कुठे पाहता, ते तुमची लाईफ कशी असेल ते काही मिनिटांसाठी व्हिज्युअलाइज करा आणि त्याच्यासाठी तुम्ही कुठल्या गोष्टी करणं आज आवश्यक आहे त्या तुम्ही करताय हे पण व्हिज्युअलाइज करा अँड then तुमच्या कामाला लागा. डेफिनेटली तुम्हाला फरक जाणवेल. And last but but not the least, त्यागासाठी तयार राहा, सॅक्रिफाईस करायला तयार राहा, कारण ही गोष्ट इतकी सोपी नाही आहे की झालं म्हणजे मी आज ठरवलं आणि अख्खं युनिवर्स माझ्यासारखं वागायला लागलं. ऑब्वियसली युनिवर्स तुम्हाला जसं हवं तसंच वागेल, लोक तुम्हाला जसं हवं हवं तसंच वागतील, पण त्याच्यासाठी सुरुवात करणं तर गरजेचं आहे. लगेच आज ठरवलं आणि उद्या सगळ्या गोष्टी चेंज झाल्या असं तर होणार नाही. होऊही शकतं जर तुमची इच्छाशक्ती तेवढी स्ट्रॉंग असेल, तुमचं मॅनिफेस्टेशन तेवढं स्ट्रॉंग असेल तर. बट ज्या सिच्युएशनमधून आपण येतोय कदाचित आपण तितके स्ट्रॉंग नसू असू तुम्ही तो विश्वास ठेवा की येस, माझं मॅनिफेस्टेशन इतकं स्ट्रॉंग आहे की मी आज रात्री व्हिज्युअलाइज केली गोष्ट, उद्या ती माझ्या लाईफमध्ये घडली. मी वॉटर टेक्निकचा जो व्हिडिओ शेअर केला त्याच्यानंतर मला खूप मेसेजेस आले टेलिग्रामवरती हे सांगणार आहे की मॅम येस, ही टेक्निक ॲक्च्युली मला माझ्यासाठी काम करते की जी गोष्ट मी एका महिन्यामध्ये व्हावं म्हणून व्हिज्युअलाइज करत होते किंवा मॅनिफेस्ट करत होते ती गोष्ट सहा दिवसांमध्ये माझ्या लाईफमध्ये घडली आहे. असे कितीतरी मेसेजेस आलेले आहेत मला. सो फॉलो करायला काय हरकत आहे यार, फॉलो करून त्याच्यातून नुकसान तर काही नाही आहे. त्यागासाठी तयार राहा याच्यासाठी म्हटलं, तुम्हाला जर या सगळ्या गोष्टी करायच्या तर ऑब्व्हियसली कुठे ना कुठेतरी आज माझा नवरा मला काहीतरी म्हटला आणि मग मी त्याला उत्तर दिलं नाही, त्याग आहे तो पण एक, म्हणजे तुम्हाला त्याला रिप्लाय नाही करायचं आहे. तुम्ही त्याला रिप्लाय करत बसाल तर तुम्ही आहे तिथेच अडकून पडाल.
तुमच्या वागण्यात असा चेंज झाला पाहिजे की तुम्ही भांडला नाही म्हणून तुमच्या नवऱ्याला वाटलं पाहिजे अरे यार हे ठीक तर आहे ना, म्हणजे ही भांडत का नाही आहे माझ्याशी. म्हणजे तुम्ही जे वागताय ना त्याचा समोरच्या माणसाला असं त्रास झाला पाहिजे, यार हिला अचानक काय झालंय. तुम्ही तुमच्या विचारांमध्ये राहा, ट्वेंटी फोर बाय सेवन तुमच्या स्वप्नांमध्ये राहा, तुमची कामं करा. मी म्हणत नाही की कामं करू नका, तुमची कामं करत करत मी एक गृहिणींसाठी संजीवनी म्हणून व्हिडिओ अपलोड केला, पाहिलं नसेल तर पाहून घ्या. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की तुम्ही कुठल्या सिच्युएशनला कसं रिॲक्ट करायला पाहिजे. आणि हे सगळं झालं जे मी तुम्ही प्रॅक्टिकली फॉलो करायचं याच्याबद्दल बोलले, I am sorry याच्याबद्दल बोलले. पण जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की हे खरंच शक्य आहे का, म्हणजे प्रॅक्टिकली तुम्ही सांगताय पण मेंटली, इमोशनली, सायकोलॉजिकली या गोष्टी असं वाटतं की यार हे खूप डिफिकल्ट आहे. खूप उदाहरण आहेत. मला लास्ट इयरचं उदाहरण आठवतं, सतरा वर्षाच्या गॅपनंतर एक एक्स आर्मी मॅन ज्यांचा रिझल्ट आला, त्यांनी एक्झाम दिली होती आणि एक्साइज इन्स्पेक्टरला त्यांचं सिलेक्शन झाल्यानंतर त्यांनी मला कॉल करून सांगितलं की मॅम मी फक्त तुमचा प्लॅन फॉलो केला, सतरा वर्षानंतर मी अभ्यासाला सुरुवात केली अँड एक्स सर्व्हिसमॅन कॅटेगरीमध्ये फर्स्ट रँक त्यांचा आला ऑल ओव्हर महाराष्ट्र. आणि ते बोलले की माझ्या फोनमध्ये आजही फक्त तुमचा चॅनल सबस्क्राईब केलेला आहे, मी बाकी कुठला चॅनल फॉलो केला नाही. तुम्ही जो स्टडी प्लॅन दिलाय मी माझ्या गरजेनुसार, माझ्या स्टडीनुसार, माझ्या सिलेबसनुसार त्याच्यामध्ये चेंजेस केले आणि तो स्टडी प्लॅन मी फॉलो केला. मी खूप काही पाहत बसलो नाही, पण तेवढंच मी ठराविक होतं ते केलं. इतक्या वर्षांच्या गॅपनंतर अभ्यासामध्ये येणं हे कठीण होतं, माझ्यासोबतच्या खूप मित्रांनी सोडून दिलं, पण मला करायचं होतं आणि माझं सिलेक्शन पण झालं आणि मला ती गोष्ट इतकी छान वाटली. आत्ता परवाची जी टेटची एक्झाम झाली त्याच्यामध्ये किती गृहिणी अशा आहेत की पंधरा सोळा वर्षांच्या गॅपनंतर comeback केलं त्यांनी. तुम्ही का नाही करू शकत? आणि याच्याही पलीकडे जाऊन सांगेन की मी एक अशी आईसुद्धा पाहिली आहे की जिचा नवरा भयानक दारू पितोय, पण तरीसुद्धा ती मुलांना घडवण्याचं स्वप्न पाहते आणि ती तिच्या मुलांना घडवून दाखवते. मी अशी आईसुद्धा पाहिली आहे जिच्या ताटामध्ये अर्धी भाकरी असते, त्या अर्ध्या भाकरीमध्ये किंवा चतकोर भाकरीमध्ये आपलं पोट भरणार नाही हे तिला माहिती असतं, पण तरीसुद्धा ती आपल्या मुलाला कलेक्टर बनवण्याचं स्वप्न पाहत असते. असा बापसुद्धा पाहिलाय की ज्याच्या अंगावरती घालायला धड कपडे नाही आहेत, फाटके कपडे घालून फिरणारा तो बाप, पण माझ्या पोराला शिकवायचं आहे, माझ्या पोराला साहेब करायचं आहे हे स्वप्न डोळ्यात घेऊन तो फिरतो. आणि जर ही लोकं एवढी मोठी स्वप्न पाहत असतील तर तुम्ही का नाही पाहू शकत आणि तुम्ही का नाही करू शकत? हा प्रश्न स्वतःला विचारा. आणि म्हणूनच म्हटलं की जिथे हा व्हिडिओ संपतो ना, तुम्ही का करू शकत नाही, हा व्हिडिओ तिथेच सुरू होत होता की तुम्ही का करायला पाहिजे. मला आशा आहे की हा comebackचा स्टेप्सवाला व्हिडिओ तुम्हाला डेफिनेटली हेल्प करून गेला असेल. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही गृहिणी असाल किंवा मे बी तुम्ही फॅमिलीची जबाबदारी घेताय, तुम्ही एक मेलसुद्धा असू शकता, पुरुष असू शकता, पण काही फॅमिली इश्यूज ना तुम्ही खूप बॅडली सध्या फेस करताय किंवा त्याच्यातून सफर करताय, त्या गोष्टी तुम्हाला ट्रबल करतायत, त्रास देतायत की नाही समजत आहे मॅम की या लोकांना मी कसं हँडल करू, खूप टॉक्सिक लोक आहेत माझ्या आजूबाजूला, किंवा बऱ्याच गृहिणी जे मला सांगतात की मॅम लहान बाळाला सांभाळून अभ्यास करणं मला कठीण जाते, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मॅम हा हा प्रॉब्लेम मी फेस करत आहे, मला हे सगळं समजलं, मी comeback करणार आहे. हां, कमेंटमध्ये लिहायला विसरू नका की मी comeback करणार आहे. ठीक आहे, सो हे सगळं मी फॉलो करणार आहे, पण तरी पण मला एक डाऊट आहे की मॅम हे सगळं मला नाही फेस करता येते, ह्या गोष्टी मला फार डिस्ट्रॅक्ट करतायत, डिस्टर्ब करतायत आणि त्याचा परिणाम माझ्या अभ्यासावरती होतोय. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी पुढचा व्हिडिओ तुम्ही त्या गोष्टी कशा हँडल करू शकता आणि इतक्या क्लीनली, इतक्या सहज हँडल करू शकाल की तुम्ही स्वतःला पाहून चकित व्हाल की यार मी खरंच ही मीच आहे का, की या गोष्टी इतक्या छान पद्धतीने मी हँडल करू शकते. सो तुमचा प्रॉब्लेम मला डेफिनेटली कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर हाईपचा एक ऑप्शन यूट्यूबला येतो, सो तेही करून घ्या. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत, तो व्हिडिओ जर पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि येस, मला विश्वास आहे you are a warrior आणि तुम्ही जिंकणार आहात. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.